मी भांगरे सखाराम. तर मी आज अकोल्यातून बिलॉंग करतोय. आज चांगल्या पद्धतीने आपल्या रिझल्ट दिलेले ह्या पाडळणे गावामध्ये, शेंगाळवाडी म्हणून या गावात आलेले. तर आज ह्या भारमल मॅडमच्या मार्फत जे काही प्रोडक्ट आपले ह्या बाबांपर्यंत पोहोच झालेले आहेत, तर ह्या प्रोडक्टने चांगल्या पद्धतीने आता आपल्याला रिझल्ट भेटलेले. ते आता आपण बाबांच्या तोंडून ऐकून घेऊ. बाबा, तुमचे नाव सांगा.
धोंडीबा पांढरा शेंगा.
धोंडीराम.
धोंडीबा पांढरा शेंगा.
बरोबर, धोंडीबा शेंगा हे बाबा सांगतात त्यांचं नाव. आणि तुम्हाला आजार काय होता पहिला?
ते आपले पोट पकडीत होतं आणि जळजळ होत होती.
म्हणजे गॅस पकडायचा आणि जळजळ.
हां.
बर.
आग होत होती.
जळत नव्हतं अन्न.
हा, आणि अन्नपचन होत नव्हतं का?
हा, आणि ते अन्न पचन होत नव्हतं, आता अन्न पचन होते.
अन्नपचन व्हायला लागलं.
हा.
किती महिन्यात रिझल्ट आला?
महिना.
3 महिने झाले.
3 महिने का?
2-4 महिने झाले.
3 महिने झाले.
3 महिने.
बरं, 3 महिन्यामध्ये त्यांना रिझल्ट चांगल्या पद्धतीने भेटलेले. तर तुम्ही कोणाकडून हे घेतलेले प्रोडक्ट?
सुनीता गेले.
हा, बरं, या सुनीता भारमल मॅडमकडनं त्यांनी प्रोडक्ट यूज केलेले आहेत. आणि त्यांना जो पहिला आजार काय होता, जळजळ होणे, आग होणे आणि अपचन क्रिया, म्हणजे पचन क्रिया होत नव्हती शरीरात. तर ऍसिडिटी सारखा हा प्रकार होता आणि खूप त्यांना तो त्रास व्हायला लागायचा, नाही का? तुम्ही दवाखाने केले याच्या अगोदर?
दवाखान्यात.
दवाखान्यात कुठे गेले ते बाहेर?
बाहेर नाही कुठं दवाखान्यात गेलो होतो.
हा, गोळ्या वगैरे घेत होते?
जसे जसे काय गोळ्या चालू आहेत मला.
गोळ्या कसल्या चालू आहे तुम्हाला?
बीपीच्या गोळ्या चालू आहेत.
बीपीच्या गोळ्या. पण आता बीपीचं काय, आता हे तर आपल्याला मेंटेन ठेवतं नाही का बीपी?
तर जसे औषधं घेतले तर दवाखान्यातच गेलो.
बरं, जसं आपले औषध यूज केले बाबा म्हणतात तसं दवाखाना केला नाही. ठीक आहे. तर चांगल्या पद्धतीने रिझल्ट भेटले आहे आणि हे औषध यूज केलं पाहिजे लोकांनी, लोकांनी घेतलं पाहिजे का हे?
घेतलं पाहिजे.
कारण कसं बाबांना मोठ्यानं बोलावं लागतं, तर हे लोकांनी औषध यूज केले पाहिजे ना?
हा.
बरं बरं, लोकांनी पण औषध यूज केले पाहिजे, हे चांगल्या पद्धतीने रिझल्ट देतात असं बाबांचं म्हणणं आहे. आणि thank you, good Sunny.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी BHAURAO ASWALE या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.